नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण अ, या ठिकाणी आपले काही शेतकरी बांधव आलेले आहेत, तर त्यांची मुलाखत अ, घेणार आहोत. कुठून आले काय, आपल्या इलेक्ट्रिक गाडीची जी काय ऑफर आहे, ट्रॅक्टर, इलेक्ट्रिक गाडी, आवत वखर, रेझरवेट या प्रकारची सगळी अवजारं आणि ट्रॅक्टर गाडी एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आपण एक इलेक्ट्रिक गाडी फ्रीमध्ये देत आहोत. आणि त्याच अनुषंगानं आपल्याकडे काही शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांचे नाव जाणून घेऊया. सर्वप्रथम अ, कुठलं गाव आणि नाव सांगा तुम्ही.
वाळवा तालुक्यात बावची गाव.
गावची.
हा.
अ, कुठं व्हिडिओ बघितला किंवा कशी माहिती मिळाली काय?
अं, ह्याला मोबाईलला बघितलं एवढे, मग त्याच्यात त्याची माहिती आली म्हणून ते आम्हाला पसंत पडलं म्हणून बघायला आलो.
बरं. आ, बघायला आज काय खरेदी केली?
नाही, खरेदी बी केली.
मित्रांनो, अ, खरेदी पण त्यांनी केलेली आहे, दहा हजार रुपये बुकिंग केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट असं मला सांगा की तुम्ही अ, असं काय इतक्या लांबून आला, बरोबर, काहीतरी अभ्यास केला असेल ना, इतक्या लांबून यायचं, ट्रॅक्टर घ्यायचं, आज हे सगळे तुम्ही अ, आलेला आहात, बरोबर आहे. तर साधारणतः काय अभ्यास केला तुम्ही ट्रॅक्टर बद्दल? कारण दुकानदार इथं आल्यावर अ, माहिती तर देतच असतात, पण खरेदीच तुम्ही आज केली, काय माहिती देऊ शकता? तुमचं नाव सांगा.
आपण अभ्यास कुठे काय केला? आता नवीनच आहे ना आपलं, आता नवीनच घेतलाय ना.
तुम्ही युट्यूब वर तर बघितलं असेल ना बुवा, काय त्याचे फायदे आहेत ते?
युट्यूबवर बघितला आणि युट्यूबवर ते साडेचार फुटाच्या सरीमध्ये कसा चालतोय वगैरे बघितलं आणि ते आमच्या ऊसाच्या शेतीला बरा वाटला म्हणून आम्ही हा घेण्याचा निर्णय घेतला.
बरोबर. आता मित्रांनो, त्यांच्याकडे पॉवर टिलर पण आ- मगाशी कोणतरी म्हणले की आहेत पॉवर टिलर, तर त्यांना पण आपण विचारूया की बाबा पॉवर टिलर मध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे, कारण शेतकऱ्याला कळलं पाहिजे की काळाच्या बदल्यामध्ये आपण पॉवर टिलर काय करतो की आपल्याला रिव्हर्स चालतो, बरोबर आहे. आपण काय पॉवर टिलरच्या विरोधात नाही, पॉवर टिलर माणसाने घेतला पाहिजे, परंतु त्याचा जी काही धोका आहे, त्याची जी काय अडचण आहे ती ह्या ट्रॅक्टरमध्ये आपण दूर केलेली आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अं, काय नाव तुमचं?
विजय देवर्डे.
विजय देवर.
देवर्डे.
काय वाटतं तुम्हाला ह्याच्यात पॉवर टिलर मध्ये? आता आम्ही सांगताना काय सांगतो की हा चार चाकी पॉवर टिलरच आहे, काय सांगता?
पॉवर टिलरला कसं रिवर्स चालावं लागतं आपल्याला, याला चालण्याची गरज नाही, आपण बसून चालवू शकतो. आणि दुसरा विषय कसं सेफ सेफली राहिलं म्हणजे चालणार म्हणजे चालवणाऱ्या माणसाला काही भीती नाही, वापरायला सोपा पॉवर टिलर पेक्षा.
सेफ्टी एकदम वापरायला सेफ्टी आहे.
आणि कमी म्हणजे कमी ख- अं, डिझेलचा खर्च कमी, परत आपले चालवण्याची वेळेचं बचत ही पॉवर टिलर पेक्षा यात जास्त होणार.
इंधनात.
आज तुम्ही किती दिवस झाले पॉवर टिलर चालू?
चार वर्ष झालं.
तर जर समजा आता आधुनिक काळामध्ये शेतकऱ्यांना पॉवर टिलर म्हणूनच हा ट्रॅक्टर घ्यायचा म्हणलं तर कसं वाटतं?
योग्य वाटतोय.
मित्रांनो, त्याचबरोबर त्यांचे सहकारी आणि तुमचं नाव सांगा.
युवराज यादव. युवराज यादव.
युवराज यादव. अं, कुठलं गाव?
बावची.
बावची. सगळे तुम्ही बावचीच आहे म्हणा.
सगळे बावचीचे आहे.
तर मित्रांनो, ही बावचीची वाळवा तालुक्यामध्ये यांचं गाव आहे. तर या गावामध्ये आपला हा ट्रॅक्टर पाडव्याच्या अगोदरच जाणार आहे मित्रांनो. त्या भागातील कोणाला जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्ही वाळव्यामध्ये, आपण त्या भागात सांगलीमध्ये भरपूर ट्रॅक्टर दिलेले आहेत, कारण ऊसाची शेती म्हणलं तर तुमच्या सांगलीमध्ये जास्त आहे, बरोबर. तर ट्रॅक्टर बद्दल सगळं बोलून झालं, तर तुम्हाला साधारणतः ही स्कीम कशी वाटली? तुम्ही अं, ह्याच्या जी काय आम्ही स्कीम लावली ह्याच्याबद्दल कोण सांगेल?
नाही, तशी स्कीम तुमची पा- सोयीची आहे. फक्त कसं आहे, यात बदल आम्हाला करावा वाटतं की ती गाडी जी तुम्ही दे- देतायचा त्याच्यावर डिस्काउंट म्हणून त्या गाडीच्या बदलाला त्या ट्रॅक्टरला उपयोग येणारे किंवा त्या शेतकऱ्यासाठी उपयोग येणारे असे काहीतरी अवजारे किंवा इतर काही देता येते का? त्यात बदल करावा असा म्हणजे आम्हाला.
बरं, आज आज तुम्ही काय घेतलं गाडीच्या बद्दल?
आम्ही आज गाडीच्या बदलाला पेरणी यंत्र आणि पाईप गोळा करण्याचे यंत्र घेतले.
धन्यवाद मित्रांनो, हेच आपल्याला माहिती पाहिजे की ह्या शेतकरी बांधवांचं मी पहिल्यांदा अं, स्वागत करतो, अभिनंदन करतो की गाडी चांगलीच आहे, परंतु त्यांना गाड्या घरी चारायच्या, बरोबर. आणि मग आता गाडी डबल टिबल चौबल म्हणजे पाच गाड्या ठेवून काय करायचं? आज त्यांना आम्ही ऑफर मध्ये हे करता येत नाही, परंतु तरी सुद्धा एक सगळ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की काही ठराविक शेतकऱ्यांना आम्ही गाडीऐवजी आता तुम्हाला पेरणी यंत्र दिलं, बरोबर. म्हणजे कुठंतरी दुकानामध्ये तुम्हाला कसं वाटलं आल्यानंतर, किंवा तुमचं समाधान झालं का, किंवा काय
एक नंबर, एक नंबर वाटलं सर. म्हणजे सेवा उपलब्ध झाल्याबद्दल एक नंबर काम झालं.
चालवून बघितलं का?
बघितलं, एक नंबर चालवायला सोयीस्कर वाटलं.
मित्रांनो, अशा पद्धतीनं पुन्हा एकदा अं, तुमचं नाव जाणून घेऊया. नाव काय?
गणेश रक्टे.
गणेश रट्टे.
गणेश रक्टे.
अं, किती आहे शेती आपल्याला?
तीन एकर आहे.
तीन एकर. आता तीन एकराला जर आपल्याला ट्रॅक्टर घ्यायचा म्हणलं तर हा बरा वाटतोय का एकदम मोठा घेतलेला बरा?
हा लहानच भरावा.
कशामुळे?
कमी खर्चात जास्त काम होत.
तर मित्रांनो, कमी खर्चामध्ये जास्त काम करणारा आणि अं, शेतकऱ्याला परवडणारा. आता आपण जाता जाता अवजारही बघूया, तुम्हाला पण मी अवजार दाखवतो. आपल्या व्हिडिओचे जे काही सबस्क्रायबर आहेत, जे काही बघत असतात, त्यांना पण आपण अवजार दाखवूया. सर्वप्रथम आपण लोकेशन दाखवू. बऱ्याच शेतकऱ्यांना हे दु- कुठं आहे दुकान हेच समजत नाही. तर आपल्याला हे रिलायन्स पेट्रोल पंप आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की सरगम चौकामध्ये आल्यानंतर टेंभुर्णी रोडवर जाताना या रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर ही चार मजली बिल्डिंग तुम्हाला दिसत असेल. या बिल्डिंग मध्ये तुम्ही सर्वात NAVKRANTI AGRO एजन्सी हा बोर्ड आहे, बरोबर. आणि त्यानंतर समोर अशा तुम्हाला ही गाड्या उभ्या दिसत आहेत, टू व्हीलर चार्जिंगच्या गाड्या. आणि यानंतर आपण दुकानामध्ये प्रवेश करू. आपल्या दुकानामध्ये तुम्हाला सांगतो की तीनशे पन्नास प्रोडक्ट आहेत. तर त्या पण तुम्ही आता कोळप यंत्र बघितलं, तर या कोळपणी यंत्राची पण माहिती मी व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर तशाच पद्धतीने पॉवर विडर, ब्रश कटर या पण आहेत. या आपण आता अवजार बघूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी दुकानामध्ये प्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी अ, जे आपले शेतकरी बांधव आहेत ते आलेले आहेत. तर पाठीमाग आपल्या दुकानचं या ठिकाणी गोडाऊन म्हणा तुम्ही, तर गोडाऊन या ठिकाणी आहे. या ठिकाणी आपण तुम्हाला ही अवजार दाखवतो. ही बगला फोडणीचं जी काय अवजार आहे, तर या ठिकाणी हे बगला फोडणीचं अवजार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे दोन अशा पद्धतीनं तीन फण पास आणि बगला फोडणीची दोन रेझर या ठिकाणी ह्याच्यामध्ये आहेत. आणि याला अडीच फुटी अंतर आहे मित्रांनो, म्हणजे अडीच फुटी ऊसामध्ये तुम्हाला चालवायस चार फुटी सरीमध्ये हे आरामशीर चालतं. त्यानंतर हे पेरणी यंत्र आहे. तर हे स्टील बॉडीमध्ये हे असं पेरणी यंत्र, गिअरवालं पेरणी यंत्र आहे आणि याला पाच फणी पेरणी यंत्र म्हणतो आपण. तर पाच फण आहे त्याला. तर अशा पद्धतीने हे पाच फणी पेरणी यंत्र आहे आणि हे जे साईज पण तुम्ही साऱ्याची वाढवू शकता. ह्यानं सारा पण सुटतो मित्रांनो, तुम्ही म्हणजे सारा सोडू शकता. आणि ह्याला विशेष अशा चकत्या पण ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत.
आपल्या कमी काय धान्य येते का?
हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने चकत्या आहेत, ज्या ज्या वेगवेगळ्या चकत्या पण आहेत.
धान्य लागवडीसाठी वेगळं वेगळं.
कसं वाटतं पेरणी यंत्र? ह्याच्यातला कोणाला अभ्यास आहे का?
पेरणी
कसं वाटतं?
चांगलं आहे पेरणी.
स्टील पेटी असल्यामुळे फुटायची भीती नाही, काय नाही. पहिल्यांदाच तुम्ही हा गंजायची भीती नाही.
गंजाचे भीती भीती नाही. गंजाचे भीती.
तर मित्रांनो, अशा पद्धतीचं हे पेरणी यंत्र ऑटोमॅटिक असणारं पेरणी यंत्र आहे, ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी असणारं पेरणी यंत्र आहे. सोबत तुम्हाला सारा पण सुटतो आणि पाच फणी पेरणी यंत्र ऍडजस्टेबल आहे, म्हणजे फणातलं अंतर तुम्ही ह्या होलच्या माध्यमातून कमी जास्त करू शकता. तर आता हे जोडायचं राहिलं, ह्याचा एक आम्ही व्हिडिओ बनवणार आहे लवकरच. व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. त्यानंतर आपण वेट बघूया. हे वेट आपण बनवतो. या ठिकाणी ही वेट आहे, आपल्या वर्कशॉपला स्वतःच्या बनवतो आपण. हे धोंडेवाडी म्हणून माझं गाव आहे, त्या ठिकाणी हे वर्कशॉपला वेट आम्ही बनवतो. त्यानंतर हे रेझर आहे, हे रोटरच्या पाठीमागं लागतं. म्हणजे तुमच्या कोल्हापूर, सांगली ह्या भागामध्ये वीस सरी जर करायची असेल ऊसाची तर तुम्हाला हे रेझर वापरता येतं. आणि आपल्या आमच्या भागामध्ये रोट रेझर काढून ठेवला तरी चालतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे सगळं आपलं पाठीमागचं गोडाऊन आहे.
तर पुन्हा एकदा जाता जाता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही दहा हजार रुपये भरून घ्या की जेणेकरून तुम्हाला ह्या ऑफरचा फायदा होईल. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट निश्चित करा. आणि जाता जाता पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि किसान क्रांती NAVKRANTI AGRO एजन्सीला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.